शेवगावमध्ये जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धा संपन्न. शेवगाव येथे नुकताच भारतीय ॲमेच्युअर बॉक्सिंग फेडरेशन, अखिल महाराष्ट्र हौशी मुष्टियुद्ध असोसिएशनचे मान्यतेने आणि ahmednagar हौशी मुष्टियुद्ध संघटनेने दिनांक एकवीस आणि बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यालये, शाळा, कॉलेजमधील असंख्य खेळाडूंनी सहभाग नोंदवत आपल्या शाळा, विद्यालय, महाविद्यालयांचे नाव जिल्हा पातळीवर गाजवले. या स्पर्धेत प्रमुख पाहुणे म्हणून शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे साहेब, इंडियन ॲमेच्युअर बॉक्सिंग फेडरेशनचे उपाध्यक्ष मदनजी कोठुळे, आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी मनोहर ताथवडकर, राष्ट्रीय पंच विजय भिकुले, पंच राजेंद्र शिरोळे, फिरोज खान, प्रवीण कपाटे, बॉक्सिंगचे आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि छत्रपती पुरस्कार विजेते गुंडीदास कांबळे यांनी स्पर्धेचे कामकाज पाहिले. बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजक ahmednagar जिल्हा ॲमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनचे सचिव युनुस शेख आणि श्री पार्थ पब्लिक स्कूल बालम टाकळीचे संचालक भरत देशमुख सर, डॉक्टर नीरज लांडे आणि सर्व सहकारी यांनी या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट घेतले. सर्व मान्यवरांनी आणि पोलीस निरीक्षक शेवगाव यांनी सर्व खेळाडूंना सन्मानित केले. या सर्व खेळाडूंना किसन चव्हाण सर, वंबा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नीरज लांडे, शेख प्यारेलाल भाई, शेख रिजवान, रोहन भाऊ लांडे, इरफान भाई पटेल, शेख सालार आणि शिक्षकवृंद, पालक, ग्रामस्थ इत्यादी मान्यवर यांनी शुभेच्छा दिल्या आणि हार्दिक अभिनंदन केले.